सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार. आज देखील आपल्याला दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील वीस जिल्ह्यांना आज मोठ्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री आपल्याला कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच विशेष करून मराठवाडा आणि विदर्भात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. या भागांमध्ये देखील पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला आज आणि उद्या भयंकर ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. तेवीस, चोवीस आणि पंचवीस जुलै हे तीन दिवस राज्यात आता मोठे पावसाचे असणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर या भागांमधील पाऊस आपल्याला आणखी वाढलेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आज येत्या काही तासात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यातील पावसाची उघडीप आता संपलेली आहे. कालपासून बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज देखील सकाळच्या दरम्यान वातावरण बदललेले आहे. महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये पाऊस सुरू झाला आहे. तर जे राहिलेले भाग आहेत त्यामध्ये दुपारनंतर आणि रात्री दरम्यान आपल्याला पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. आजची तेवीस जुलै ही पावसाची मोठी तारीख ठरणार आहे. त्यासोबतच आपण उद्याचा गुरुवारचा अंदाज या ठिकाणी पाहू शकता. चोवीस तारखेला देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे.
मराठवाडा, विदर्भ, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस असेल. पंचवीस तारखेला राज्यातील पावसाचा जोर विदर्भात वाढलेला पाहायला मिळेल. मोठा मुसळधार पाऊस विदर्भात होईल. तर मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. सव्वीस सत्तावीस तारखेला देखील राज्यात पाऊस असणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर हा जुलैचा शेवटचा आठवडा राज्यासाठी मोठा पावसाचा असणार आहे. त्यासोबतच पुढील महिन्यात ऑगस्ट महिन्यात देखील यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, त्यामुळे काळजी करण्याचे काहीही कारण नाही. राज्यात दुष्काळ कुठेही असणार नाही, सर्व धरणे देखील भरली जातील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.